मनस्पर्शीय कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. गीतांजली भाग 3. शिवराजच्या आत काहीतरी घुसले आणि त्याचा हात बाहेर पडला. त्याच्या बोटांनी तिच्या मनगटाभोवती गुंडाळलेले आणि तिला एक जलद, दृढ हालचालीने आपल्याकडे ओढले. तो काही बोलला नाही. उलट त्याने आपले ओठ तिच्या ओठांवर दाबले आणि तिला अशा तीव्र भावनांनी चुंबन घेतले जे त्याने कधीही स्वतःला दाखवू दिले नव्हते. त्याचे चुंबन तीव्र होते, त्याने खूप दिवसांपासून दडलेल्या भावनांनी भरलेले होते. गीतांजली त्याच्या ओठांवर हळुवारपणे थांबली. तिचे हात त्याच्या छातीवर उडत होते आणि तो तिला भिंतीकडे पाठ करत होता. त्याचे हात तिच्या शरीरावर फिरत होते, बोटांनी तिच्या नाईट गाऊनच्या पातळ पट्ट्याभोवती गुंडाळलेले होते. हळूहळू ते तिच्या खांद्यावरून खाली ओढले होते. गाऊन तिच्या शरीरावरून सरकला, तिच्या पायांजवळ साचला, ज्यामुळे तिच्या लाल अंतर्वस्त्राची नाजूक लेस दिसून आली. तिला पाहता शिवराजचा श्वास रोखला गेला. इतका संवेदनशील, इतका परिपूर्ण. तो एक पाऊल मागे सरकताच गीतांजली त्याच्याकडे मोठ्या डोळ्यांनी पाहत होती. तिचे हृदय तिच्या छातीत धडधडत होते. त्याचे हात त्याच्या शर्टच्या वरच्या बटनाकडे गेले आणि तो एकामागून एक बटन उघडू लागला. त्याचा शर्ट वेगळा होताच तिचा श्वास रोखला गेला, ज्यामुळे खाली असलेले परिपूर्ण छिन्नविच्छिन्न स्नायू दिसून आले. त्याची रुंद खांदे, त्याच्या छातीची कोरीव काम केलेली व्याख्या आणि त्याच्या पोटच्या खोल रेषा एखाद्या परिपूर्ण कोरीव कामाप्रमाणे दिसू लागल्या आणि गीतांजली तिची नजर हटवू शकली नाही. तिने त्याला आधी शर्टलेस पाहिले होते, पण कधीही असे नव्हते, अशा उद्देशाने कधीच नव्हते. त्याचे हात शांतपणे हलत होते, नियंत्रणात असलेल्या एखाद्या व्यक्तीच्या सहजतेने प्रत्येक हालचाली जाणीवपूर्वक हळू चिडवताना. त्याचे स्नायू त्याच्या त्वचेखाली वाकले होते, एखाद्या शिकारीच्या सौंदर्याने लहरत होते. जेव्हा त्याने शर्ट सोडला आणि तो जमिनीवर पडला, तिच्यासमोर फक्त त्याच्या पायघोळात, त्याची छाती उघडी आणि त्याची नजर काळी पडली होती. तो तिच्या सर्वात जंगली कल्पनांपैकी काहीतरी दिसत होता, मजबूत, शक्तिशाली आणि पूर्णपणे मर्दानी. गीतांजलीचा श्वास मऊ, उथळ फुटत होता. तिचे डोळे विस्मय आणि चिंता यांच्या मिश्रणाने विस्फारलेले होते. तिच्या गालावर आलेली लाली तिला लपवता आली नाही. तिच्या नजरेतून खाली येताच तिच्या मानेपर्यंत पसरलेला गुलाबी रंग त्याच्या शरीराच्या कठीण रेषांना आपल्यात घेत होता. त्याच्या पोटाच्या ताणलेल्या स्नायूंनी तिचे डोळे खाली त्याच्या पॅन्टच्या कमरपट्ट्याकडे नेले, जिथे तिला त्याचे हात पुन्हा हलताना दिसले. यावेळी त्याच्या पट्ट्याकडे. त्याने हळूहळू तो बकल उघडला. बेल्टच्या धातूचा क्लिकचा आवाज शांत खोलीत प्रतिध्वनित झाला. गीतांजली जेव्हा लेदर स्ट्रॅप लूपमधून सरकवत होती आणि एका गुळगुळीत, आत्मविश्वासपूर्ण हालचालीने तो मोकळा करत होती, तेव्हा तिचे तोंड कोरडे पडले. त्याचे डोळे तिच्या डोळ्यातून कधीच सुटत नव्हते, काळे आणि तीव्र, तिचा श्वास रोखत असताना एका जाणत्या हास्याने तिची प्रतिक्रिया पाहत होते. तिचे हृदय धडधडत होते, कानात धडधडत होते आणि तिला तिच्या आत उष्णता वाढत असल्याचे जाणवत होते.
ज्यामुळे तिची त्वचा अपेक्षेने मुंग्या येणे सुरू होते. तिची नजर त्याच्या प्रत्येक हालचालीवर होती. त्याने त्याचे पॅन्ट उघडले तेव्हा ते बाजूला पाहू शकली नाही. कापड त्याच्या कमरेवरून सरकत होते, ज्यामुळे त्याच्या बॉक्सर्सच्या कमरेखाली गायब झालेली त्याची व्ही आकाराची स्नायूंची तीक्ष्ण रेषा दिसून येत होती. त्याने पॅन्ट बाजूला केली. आता तो तिच्यासमोर फक्त त्याच्या बॉक्सर्समध्ये उभा होता. त्याची स्नायुमय शरीरयष्टी खोलीच्या मऊ प्रकाशात न्हावून निघाली होती. गीतांजली जोरात गिळत होती. तिचे शरीर उत्साह आणि लाजाळूपणाच्या मिश्रणाने थरथरत होते. तिने यापूर्वी कधीही असे काही पाहिले नव्हते. कधीही एखाद्या पुरुषाच्या इतक्या जवळ गेली नव्हती. शिवराजसारखा शक्तिशाली आणि हुकुमशहा तर सोडाच. शिवराज, ती कुजबुजली. तिचा आवाज ऐकू येत नव्हता, कारण तिच्या नजरा त्याच्याकडे वळल्या. तिच्या नजरेत अव्यक्त कौतुक आणि चिंताग्रस्त आश्चर्य होतं. तिला यापूर्वी कधीही असे वाटले नव्हते. तिच्या नसांमधून वाहणारी ती कच्ची इच्छा तिला जिवंत आणि असुरक्षित वाटू देत होती. तिच्या नजरा त्याच्या छातीच्या कठीण थरांवर, प्रत्येक हालचालीत त्याचे स्नायू कसे वाकले. तो पुन्हा तिच्याकडे पोहोचला तेव्हा त्याच्या हातातील ताकद यावर रेंगाळत होत्या. शिवराज जवळ आला आणि पुन्हा एकदा तिच्या ओठांना खोल चुंबन घेत असताना त्याचे हास्य अधिकच गडद झाले. त्याचे बोट तिच्याकडे पोहोचले आणि तिच्या लाल झालेल्या त्वचेवर घासले तेव्हा त्याचे शरीर तिच्यावर उंचावले. त्याचे हात खाली सरकताच तिचा श्वास रोखला गेला. तिच्या अंतर्वस्त्राच्या लेसला जाणीवपूर्वक मंद गतीने स्पर्श केला, ज्यामुळे तिचे शरीर अपेक्षेने थरथर कापू लागले. चुंबन न मोडता त्याने तिला बेडवर नेले. ती बेडवर झोपली असताना तो तिच्यावर टेकला. थोड्या वेळाने त्याचे ओठ पुन्हा तिच्या ओठांवर आले, यावेळी अधिकच तात्काळ. त्याचे हात तिच्या स्तनांना आवरत होते. त्याच्या बोटांनी लेसमधून मऊ मांस मळत होते. गीतांजली हळुवारपणे कुजबुजली. त्याच्या स्पर्शाने तिचे शरीर थरथर कापत होते. ती लाजाळू, संकोचलेली होती, पण तिच्या डोळ्यातील इच्छा निर्विवाद होती. त्याचे ओठ तिच्या तोंडापासून तिच्या मानेपर्यंत गेले. तिच्या त्वचेच्या प्रत्येक इंचाचे चुंबन घेत होते, कारण त्याचे हात हळुवारपणे तिची ब्रा उघडत होते आणि तिच्या स्तनांना स्पर्श करत होते. गीतांजली त्याच्या स्पर्शाने कुजबुजत होती. तिचे शरीर लाजाळूपणे आणि अपेक्षेने थरथरत होते. शिवराज, ती कुजबुजली. तो तिच्या मानेवरून चुंबन घेत असताना तिचा आवाज श्वास घेत होता. त्याचे ओठ तिच्या त्वचेवर आगीची रेषा काढत होते आणि तो तिची मऊ त्वचा चोखत होता. प्लीज, तो प्रतिसादात ओरडला. तिला यापूर्वी कधी असे काही जाणवले नव्हते. त्याच्या स्पर्शाची तीव्रता, त्याच्या चुंबनाची उष्णता, ज्यामुळे त्याने तिचे मन चक्रावले. तिचा अनुभवहीनपणा स्पष्ट होता आणि तरीही तिला हेच हवे होते. तिला तो हवा होता. त्याचे हात खाली सरकत असताना त्याच्या बोटांनी तिच्या मांडीमधील उष्णतेवर खळबळजनकपणे घासत असताना ती हळुवारपणे ओरडली.
त्याने त्याचे बोट तिच्या क्लिटवर दाबले. त्या अपरिचित संवेदनेने तिचे शरीर थरथरले. पण ती मागे हटली नाही. त्याऐवजी ती जवळ आली. तिची भीती कमी होत असताना तिची गरज वाढत गेली. पण मग तो थांबला. तिच्यावर अधिक खोलवर आदळताना त्याची बोटे स्थिर झाली. तिला तिचा प्रचंड घट्टपणा जाणवला. ती तीव्र वेदना आणि आनंदाने कुजबुजली. त्याच्या भुवया कुरकुरीत झाल्या. त्याच्या इच्छेवर गोंधळ उडाला. त्याने तिच्या मानेवरून आपला चेहरा बाजूला केला आणि तिच्याकडे पाहिले. तिचा चेहरा शोधत असताना त्याचा श्वास जड झाला. तू खूप घट्ट आहेस, तो कुजबुजला. त्याचा आवाज अविश्वासाने कर्कश होता. गीतांजली, तू राजकुमारी आहेस का? तिचे गाल अश्रूंनी आणि संतापाने भरले होते, कारण तिला माहीत होते की शिवराजचा असा विश्वास आहे की तिने हॉटेलच्या खोलीत सूरजसोबत हे केले आहे. पण तिने मान हलवली, डोळे खाली केले. हो, मी माझ्या नवऱ्यासाठी स्वतःला वाचवले आहे, ती कुजबुजली. तिचा आवाज क्वचितच ऐकू येत होता. त्याचा श्वास त्याच्या घशात अडकला. त्याला धक्का बसला. इतक्या वेळानंतरही ती अजूनही अस्पृश्य आहे हे जाणून सर्व काही बदलले. तो तिच्याकडे पाहत राहिला. पुढे काय करावे हे त्याला कळले नाही. तो रागाने नाही तर अपराधीपणाने भारावून गेला, कारण त्याला वाटले की तिने सूरजसोबत हे आधी केलं आहे आणि त्यामुळे त्याला थोडा त्रास झाला होता. पण तो कोण होता आणि त्याने आधीही ते केले होते. पण आता तिला अशा स्थितीत पाहून निष्पाप, अस्पृश्य सगळं काही उद्ध्वस्त झालं. ती खूप शुद्ध, खूप निष्पाप होती. ती तिच्या पतीसाठी स्वतःला वाचवलं आहे हे जाणून तो पुढे कसा जाऊ शकतो? मी हे करू शकत नाही, तो कुजबुजला. अपराधीपणाच्या भावनेने तो स्वतःला वर करत होता आणि तिच्या उबदारपणापासून मागे हटत होता. तू माझ्यासाठी खूप पवित्र आहेस. मी याला पात्र नाही. मी नाही. पण तो बोलणे पूर्ण करण्याआधीच गीतांजलीने तिचे पाय त्याच्या कमरेभोवती आणि हात त्याच्या गळ्यात गुंडाळले आणि दृढ निश्चयाने लाटेने त्याला पुन्हा जवळ ओढले. तिचे डोळे अश्रूंनी भरले होते, पण तिथे एक दृढ निश्चय होता, एक अशी ताकद जी त्याने यापूर्वी कधीही पाहिली नव्हती. नाही शिवराज, तिने त्याच्या कानात जोरात कुजबुजले. तिचे हात त्याच्या रुंद स्नायूच्या खांद्यांना धरून त्याला जवळ धरत होते. तू माझा नवरा आहेस. तू माझ्यासाठी परिपूर्ण आहेस. तिचे पाय त्याच्या भोवती घट्ट झाले, त्याला जागी टेकवले आणि तिचे ओठ त्याच्या कानावर आले. मला तू हवा आहेस, फक्त तू. तिचे शब्द मनात घुसताच त्याचे हृदय धडधडत होते. तिला तो हवा होता. सर्व काही असूनही, त्याने त्यांच्यात कितीही अंतर ठेवले असले तरी, तिला तो हवा होता. त्याने तिचे उत्कटतेने चुंबन घेतले आणि हळूहळू तो तिच्यावर स्वतःला खाली टेकवत होता. त्याचे हात तिच्या बाजूंना मिठी मारत होते, तिच्या थरथरत्या शरीराला शांत करत होते. तुला खात्री आहे का? तो कुजबुजला. त्याचा आवाज भावना आणि इच्छेने कर्कश होता. हो. तिने श्वास घेतला. तिच्या नजरा त्याच्यावर खिळल्या. प्लीज. त्याबरोबर शिवराजने तिच्या स्वतःला सहजतेने झोकून दिले. तिच्या घट्टपणाची जाणीव करून हळुवारपणे हालचाल केली. गीतांजली हळुवारपणे श्वास घेत होती. तिचे शरीर ताणत होते, कारण तो तिला ताणत होता. इंच इंच भरत होता. तो हळूहळू काळजीपूर्वक हालचाल करत होता.
जोपर्यंत तो पूर्णपणे तिच्या आत येत नव्हता, ती कुजबुजत होती. तो थांबताच तिचे शरीर त्याच्याशी जुळवून घेत होते, तिला वेळ देत होते. त्याने पुन्हा तिचे चुंबन घेतले. यावेळी तो हळुवारपणे हालचाल करू लागला. त्याची गती सौम्य पण स्थिर होती. गीतांजलीचे शरीर त्याला प्रतिसाद देत होते. तिचे कंबर त्याच्याशी भेटण्यासाठी वर येत होती, कारण त्यांचे नाते अधिक घट्ट होते. तिचे मऊ हांफणे आणि कण्हणे खोलीत भरून गेले, कारण त्यांचे शरीर एकत्र हलत होते, अशा गोष्टीकडे वाटचाल करत होते जी त्यांनी यापूर्वी कधीही सामायिक केली नव्हती. तू ठीक आहेस ना? तो कुजबुजला. त्याचा आवाज संयमाने घट्ट होता. तिने होकार दिला, जरी तिचा श्वास लहान उथळ स्फोटांमध्ये येत होता. हो, तिने श्वास घेतला. तो आणखी खोलवर ढकलत असताना तिचे हात त्याच्या हातांना धरून घेते. शिवराज, ती कुजबुजली. तिचे शरीर काठाजवळ येत असताना तिचा आवाज थरथरत होता. तो प्रतिसादात कणला. त्याच्या हालचाली अधिकच तीव्र होत गेल्या. त्याला तिच्याभोवती घट्टपणा जाणवत होता. तिचा कळस पुन्हा जवळ येत असताना तिचे शरीर थरथर कापत होते. शेवटच्या एका नजरेने गीतांजलीचे शरीर ताणले गेले. तिची पाठ लहरीसारखी तिच्यावर आदळली. तिने त्याचे नाव ओरडले. तिच्या बोटांनी त्याच्या पाठीत खोदकाम केले, कारण तिचे शरीर त्याच्याभोवती धडधडत होते. तिच्या सुटकेच्या तीव्रतेने त्याला स्वतःला चालना दिली. शिवराजचे शरीर ताणले गेले. त्याचे ठोके अधिक अनियमित होत गेले, जोपर्यंत त्याला पुन्हा त्याची सुटका सापडली नाही. समाधानाच्या आक्रोशाने तिच्या आत खोलवर पसरले. त्याने आपला चेहरा तिच्या मानेवर ठेवला. त्यांच्या अनेक फेऱ्यानंतर त्यांचे शरीर एकत्र थरथरत असताना जोरात श्वास घेतला. बराच वेळ दोघांपैकी कोणीही हालचाल केली नाही. त्यांचे श्वास जड झाले होते. त्यांचे शरीर एकमेकात गुंतले होते. शिवराजने तिची मान चावली, तिच्या जबड्यावर सरकला आणि तिच्या ओठांवर एक मऊ चुंबन घेतले. त्या क्षणाच्या तीव्रतेत तिच्या डोळ्यातून पडलेले काही अश्रू पुसून टाकले. तो तिच्याकडे पाहत होता. भावनांचे एक विचित्र मिश्रण जाणवत होते. तिने त्याच्याकडे पाहिले. तिचा चेहरा मऊ, आनंद आणि समाधानाने चमकत होता. ती त्याच्या खाली कुजबुजली, मी शेवटी तुझी आहे. तिचे शब्द प्रेमाने भरलेले होते आणि ती पूर्णपणे शांत होती हे स्पष्ट होते. त्याने पुन्हा तिचे चुंबन घेतले, यावेळी हळूहळू. तिला त्याचे प्रेम जाणवू दिले, पण तिचे डोळे मिटू लागले. रात्रीचा थकवा तिला झोपेत ओढत होता. शिवराजचे हृदय जड झाले. त्याने काळजीपूर्वक त्याचे शरीर तिच्या शरीरातून बाहेर काढले. तिच्या उघड्या शरीरावर एक ब्लँकेट ओढून तिच्या शेजारी झोपला आणि ती गाढ, समाधानी झोपेत कशी जाते ते पाहिलं. गीतांजली आनंदी होती. शेवटी इतके अंतर, सर्व नकारानंतरही ती प्रत्येक प्रकारे त्याची होती. पण शिवराज तोच शांतता अनुभवू शकला नाही. तो छताकडे पाहत होता. त्याचे मन अशांत होते. तो तिच्यावर प्रेम करत होता, हो, पण भविष्य वादळासारखे त्याच्यासमोर उभे होते. तो तिचा पात्र असलेला नवरा होऊ शकेल का? तो तिच्या अपेक्षा पूर्ण करू शकेल का? तास उलटले, पण त्याला अजूनही शांती मिळत नव्हती. त्यांचे भविष्य काय आहे या अनिश्चिततेने त्याचे मन जड झाले.
सकाळ होताच गीतांजली त्याच्या शेजारी हलली. समाधानाच्या मऊ आवाजात त्याच्या छातीशी स्वतःला झोकून देत होती. तिचे हात त्याच्या कमरेभोवती गुंडाळले होते आणि तिने तिचा चेहरा त्याच्या मानेवर आवळला होता. तिचे ओठ त्याच्या त्वचेवर घासत होते. शिवराज, मी तुझ्यावर प्रेम करते, ती हळुवारपणे कुजबुजली. तो हसला, जरी तो त्याच्या डोळ्यांपर्यंत पोहोचला नाही, आणि तिच्या कपाळाचे चुंबन घेतले. मग आणखी काही न बोलता तो तिच्या खालून बाहेर पडला. तिचा उबदारपणा मागे ठेवून तो बेडवरून उठला आणि बाथरूमकडे निघाला. गीतांजली त्याच्या अस्वस्थ हावभावाकडे दुर्लक्ष करून थकलेली असल्याने तो पुढच्या खोलीत गायब झाला आणि पुन्हा झोपी गेला. जेव्हा गीतांजली पुन्हा उठली तेव्हा सूर्य आकाशात खूप वर आला होता आणि दुपारच्या प्रकाशाने खोली भरून गेली होती. दारावर हलक्या आवाजात ठोठावल्याने ती उठून बसली. तिच्या पायांमधील तीव्र वेदनांमुळे ती थोडीशी घाबरली. ती काळजीपूर्वक हलली. ते अजूनही आदल्या रात्रीपासूनच दुखत होते. नॅन्सी हातात ट्रे घेऊन खोलीत शिरली. ती उबदार हसत होती. Good afternoon Gitanjali. तिने बेडजवळ ट्रे ठेवत अभिवादन केले. सरांनी तुमच्यासाठी नाश्ता मागवला आहे. गीतांजली डोळे मिचकावत हळूहळू उठून बसली. तिचे शरीर दुखत होते. एक तीव्र वेदना तिला आदल्या रात्रीची आठवण करून देत होते. त्याने केलं. नॅन्सीने मान हलवत उशा मागे हलवल्या. हो, त्यांना माहीत होतं की तू थकलेली असशील. तिने गीतांजलीकडे डोळे मिचकावले. त्या कमेंटवर गीतांजली लाजली. तिच्या ओठांवर एक लाजाळू हास्य पसरले. ते घडले, ती कुजबुजली आणि दूर पाहत म्हणाली. नॅन्सीचे डोळे चमकले. अरे, शेवटी ते खूप छान आहे. मी तुम्हा दोघांसाठी खूप आनंदी आहे. बरं, सरांना मी तुम्हाला आरामदायी असल्याची खात्री करायची होती. तिचा स्वर मंदावला आणि नंतर एक हास्य घेऊन म्हणाली, बाय the way, जरी तू मला सांगितले नसले तरी तुमच्या मानेवरील त्या खुणा आणि ते सुजलेले ओठ स्वतःहून बोलले. तिने एक खेळकर डोळे मिचकावून संपवले. गीतांजलीचे गाल किरमिजी रंगाचे झाले. तिने लाजून डोके खाली केले आणि ओठांवरील हास्य लपवण्याचा प्रयत्न केला. तिचे लक्ष दुसरीकडे वळवत तिने ट्रे पॅनकेक्स, टोस्ट, एक ऑम्लेट, ताजे रस आणि एक कॉफीकडे पाहिले. तिचे पोट हळुवारपणे गुरगुरले, पण तिचे लक्ष ट्रेवरील एका लहान गोळीने वेधले. हे काय आहे? तिने विचारलं. नॅन्सी जाणूनबुजून हसली. सरांनी मला हे तुमच्यासाठी आणायला सांगितलं. त्यांना वाटले की काल रात्रीनंतर तुम्हाला वेदना होत असतील. या हावभावाने गीतांजलीचे हृदय भरून आले. त्यांच्यात कधीकधी इतके अंतर असूनही शिवराज अजूनही तिची काळजी घेत होता. कदाचित तिला कळले त्यापेक्षा जास्त. गोळी उचलताना आणि रसाच्या घोटात गिळताना ती हळुवार हसली. तिच्या छातीत उबदारपणा जाणवत होता. Thank you Nancy, Gitanjali म्हणाली. तिचा आवाज कौतुकाने मृदू होता. मला हे अपेक्षित नव्हतं. नक्कीच. गीतांजली त्यालाही आज आराम करायचा होता. तो कामावर लवकर निघून गेला, पण मला खात्री आहे की तो नंतर परत येईल. गीतांजली जेवू लागली तेव्हा नॅन्सीने साफसफाई करत उत्तर दिले. गीतांजलीचे शरीर आदल्या रात्रीपेक्षा अजूनही थोडं दुखत होतं, पण आता तिच्या मनात समाधानाची एक खोल भावना होती. ती शेवटी त्याची झाली आणि त्यांच्यात इतके मतभेद असूनही तिला माहीत होतं की तिच्या मनात त्यांचं मन आहे.
तिने हळूहळू नाश्ता संपवला. तिचं मन मागच्या रात्रीच्या आठवणीत परत जात होतं. त्याच्या प्रत्येक विचारासोबत तिचं हास्य वाढत होतं. तर मित्रांनो, हा मी लिहिलेला सर्वात भारी भाग आहे आणि तुमचे मत ऐकण्यासाठी मी उत्सुक आहे. खरंच तुमचा अभिप्राय सर्व काही आहे, म्हणून कृपया तुम्हाला भाग कसा वाटला ते मला कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.